पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, गाय म्हैस माजावरच येत नाही, माजावर आलेल्या आपल्याला कळत नाही आणि असे जर होत असेल तर आपल्या गोठ्यावर गर्भधारणेचं प्रमाण खूप कमी होतं आणि जनावर गाभण राहिली नाही आणि जर वेळोवेळी वेली नाही तर आपल्याला दूध उत्पादन म्हणावं त्या पद्धतीने मिळत नाही. यासाठी उपचार कसा करायचं आणि आपलं जनावर गाभण कसं करायचं हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जनावरे माज कधी करत नाहीत, जनावरे माज का करत नाहीत, त्याची कारणं काय आहेत, त्या प्रत्येक कारणासाठी नंतर उपचार कसा करायचा, यामध्ये वेगवेगळे नियोजन असतील, त्याचबरोबर हार्मोन कसे वापरायचे, त्याबरोबर वेगवेगळी औषधं कशी वापरायची, या सगळ्या बाबतीत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे, आपण जर अजूनही गोपाल मित्र युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावे आणि येणारे सर्व व्हिडिओ पाहावे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाय म्हैस माजावर कधी येत नाही मित्रांनो, हे अगोदर आपल्याला माहिती पाहिजे. ज्या कालवडी आहेत, रेड्या आहेत, ज्या पारड्या आहेत, ते वयात येण्यापूर्वीचा जो काय काळ आहे त्यामध्ये त्या माजावर येत नाहीत. कारण त्यावेळेस जे काही बीजांड तयार होत असतात ते पूर्ण क्षमतेने त्याच्या मॅच्युअर स्टेजला जात नाही आणि मॅच्युअर स्टेजला गेल्याशिवाय तिथे इस्ट्रोजन हार्मोन तयार होत नाही. इस्ट्रोजन हार्मोन आणि त्यानंतर येणारा जो ल्युटिनायझिंग हार्मोन आहे, हे दोन्ही हार्मोन आल्याशिवाय जनावर माज दाखवत नाही. आणि ज्यावेळेस हे सगळं तयार व्हायला सुरुवात होईल, योग्य पद्धतीने इस्ट्रोजन जनावराच्या शरीरात सिक्रेट व्हायला सुरुवात होईल, त्यावेळेस जनावर पहिला माज दाखवतो आणि त्याला आपण जनावर वयात आलं किंवा माज करायला सुरुवात केली असं म्हणतो. म्हणजे कालवड वयात येण्यापूर्वी किंवा पारडी वयात येण्यापूर्वी ती माज दाखवत नसते. त्यामुळे आपल्या जनावराचं संकरित जनावरांच्या बाबतीत 13 ते 14 महिने वय झालंय का आणि म्हशींच्या रेड्यांच्या बाबतीत किमान त्या पारड्या 24 महिन्याच्या झाल्यात किंवा नाही हे आपण बघितलं पाहिजे. या अगोदर जनावरे आपली शक्यतो माजावर येणार नाही. हे झालं पहिलं. त्यानंतर मित्रांनो, गाभण काळात एक जनावर माज करत नाही. जर आपली गाय गाभण असेल तर ती माज करत नाही. परंतु मित्रांनो, इथे आणखी एक गोष्ट अशी आहे की म्हशींमध्ये कधी कधी तिसऱ्या महिन्यामध्ये आणि सहाव्या सातव्या महिन्यामध्ये माज दाखवला जातो. गाभण जनावरे सुद्धा कधी कधी माजाची लक्षणे दाखवतात. त्यामुळे जर आपण जनावर अगोदर भरवलेलं असेल किंवा त्याला कृत्रिम रेतन केलेलं असेल तर पुन्हा जर माजाची लक्षणं दाखवली तर ते जनावर तपासूनच भरवलं गेलं पाहिजे, कारण गाभण काळात सुद्धा काही जनावर माज दाखवू शकतात.
परंतु 99% जनावर गाभण असल्यावर माज दाखवत नाहीत किंवा त्यांचा म्हणजे माजावर येत नाहीत. हे झालं दुसरं कारण. त्यानंतर मित्रांनो, गाय किंवा म्हैस विली की विल्यानंतर गायीमध्ये साधारण पहिले 15 ते 45 दिवस आणि म्हशीमध्ये 90 ते 150 दिवस इतक्या कालावधीसाठी जनावरं माज करत नाहीत. याच्या मागे कारण काय आहेत? तर जनावरांचे गर्भाशय पूर्वस्थितीला आलेले असते. अनेक वेळेस जनावरांना गाभण काळामध्ये शरीरात ऊर्जेची कमतरता झालेली असते आणि ती सर्व कमतरता भरून निघाल्याशिवाय जनावर माज करत नाही. तर गायीमध्ये 15 ते 45 दिवस सुरुवातीला माज दिसत नाही आणि म्हशीमध्ये 90 ते 150 दिवस मित्रांनो आपल्याला माज दिसत नाही. तर यापुढे जे उच्च उत्पादन कालावधी आहे, म्हणजे जे जनावर भरपूर दूध देतात त्यांच्यामध्ये सुरुवातीला जो काही भरपूर दूध देण्याचा कालावधी आहे त्या कालावधीत मोठ्या प्रमाणावर प्रोलॅक्टिन हार्मोन सिक्रेट होत असतो. दूध तयार करण्यासाठी आणि दूध देण्यासाठी हा हार्मोन खूप महत्त्वाचा असतो आणि ह्या हार्मोनसाठी जे काही सिक्रेशन होतं त्यामुळे माजावर येण्यासाठी लागणारे जे काही हार्मोन आहे ते सिक्रेट होत नाहीत आणि आपली जनावरं माजावर येत नाहीत. म्हणजे उच्च दूध उत्पादनाचा जो कालावधी आहे आणि जे जनावर जास्त दूध देतात त्यांच्यामध्ये मित्रांनो आपल्याला लवकर जनावर माजावर आलेलं दिसून येत नाही. त्याचबरोबर मित्रांनो काही जनावरांमध्ये सिस्टिक ओव्हरी झालेली असते. आपल्या शेजारी जो फोटो दिसतो त्या पद्धतीने बीजांड सुटत नाही आणि मग जनावर जर तिथे लुटियल सिस्ट असेल तर जनावर माजावरच येत नाहीत आणि जर फॉलिक्युलर सिस्ट असेल तर तिथे वारंवार माज येण्याचे तक्रारी आपल्याला दिसतात. तर अशा पद्धतीने आपल्या जनावरांमध्ये जर काही ट्रेस मिनरल असतील यांची जर कमतरता जाणवली तर तिथे सिस्टिक ओव्हरी होऊ शकते. त्यानंतर मित्रांनो काही जनावर जी असतात ती माज करत असतात, परंतु जी माजाची लक्षणे आहेत, माजाची बाह्य लक्षणे जी आहेत ती पूर्ण क्षमतेने दाखवत नसतात. अशा वेळेस आपल्याला माज ओळखता येत नाही आणि मित्रांनो मग अशा वेळेस आपल्या जनावरांचा माज समजून येत नाही आणि आपल्याला वाटते की आपले जनावर माज करत नाही. तर मित्रांनो ह्या सगळ्या वेळेस आपली जनावर माज करत नसतात. आता आपण पुढच्या स्टेजकडे जाऊ की ही जनावर माज का करत नाही किंवा त्याची कारणं काय आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आहार. मित्रांनो जनावरांच्या शरीरात ऊर्जेची कमतरता झाली, एनर्जी कमी पडली, जनावर निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स मध्ये गेलं तर जनावर माज करत नाही. शरीरात वेगवेगळ्या क्षार घटक अर्थात मिनरल व जीवनसत्वे यांची कमतरता झाली तरी सुद्धा जनावरे माज करत नाही.
याच्या उलट कमतरता तर झालीच मित्रांनो, परंतु जर अतिरिक्त आहार दिला गेला, जनावरांच्या शरीरामध्ये चरबी साठली, मोठ्या प्रमाणावर त्यांच्या शरीरात मेटाबॉलिझम होत आहे, तर अशा वेळेस सुद्धा जनावरे माजावर येत नाहीत. म्हणून मित्रांनो, जनावरांचा आहार हा योग्य पद्धतीचा असला पाहिजे, यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, विल्यानंतर जनावरांचा बॉडी कंडिशन स्कोअर हा 3.5 असला पाहिजे. यापेक्षा जर कमी बॉडी कंडिशन स्कोअर असेल तर जनावराला विल्यानंतर मोठ्या प्रमाणावर लागणारी जी एनर्जी आहे ती मिळत नाही. जनावर निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये जाते. त्याला दूध उत्पन्नासाठी आणि शरीर पोषणासाठी आहारातून पूर्ण क्षमतेने ते सर्व घटक मिळू शकत नाही आणि ते मिळवण्यासाठी आणि शरीर पुन्हा चांगल्या कंडिशनमध्ये आणण्यासाठी त्याला काही वेळ जातो आणि हा वेळ गेल्याशिवाय जनावर मग माज दाखवत नाही. मग अशा वेळेस बॉडी कंडिशन सुधारवण्यासाठी जर जनावराला 3-4 महिने लागली तर आपले जनावर 3-4 महिने माजच दाखवत नाही किंवा माजच करत नाही. हे झालं दुसरं कारण. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, आता जे काही वातावरण बदल होत आहेत त्या वातावरणात येणारा जो ताण आहे तो सुद्धा जनावर माजावर न येण्यासाठी खूप महत्वाचं कारण आहे. तर काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस जनावर हीट स्ट्रेसमध्ये असेल किंवा कुठल्याही स्ट्रेसमध्ये असेल तेव्हा जे काही स्ट्रेस हार्मोन रिलीज होतात ते माजाच्या हार्मोनला कमी करतात. आपलं जनावर पूर्ण क्षमतेने माजाची लक्षणं दाखवत नाही. मग हे जे काही वातावरणातला ताण आहे तो आपण कमी केला पाहिजे. ज्यावेळेस उष्णता वाढते त्यावेळेस आपल्या जनावरांना उष्णतेपासून वाचवण्यासाठी चांगले व्हेंटिलेशन असलेले गोठे असले पाहिजे. तिथे वातावरण थंड राहण्यासाठी फॉगर असेल किंवा शावर असतील याची सोय केली पाहिजे. आपल्या गोठ्यात फॅन लावले पाहिजे. आपल्या गोठ्याच्या आजूबाजूने वातावरण थंड ठेवण्यासाठी झाडं लावली पाहिजेत आणि आपल्या जनावरांना थंड वातावरणात ठेवण्याची आपली जबाबदारी आहे. हे जर केले तर जनावर योग्य पद्धतीने उन्हाळ्यात सुद्धा माज करतात. तर मित्रांनो, वातावरणातला ताण हा सुद्धा एक महत्वाचं कारण आहे गाय म्हैस माजावर न येण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो, उच्च दूध उत्पादन आपण मागे बघितलंच, उच्च उत्पादन ज्यावेळेस देत असतात जनावर त्यावेळेस मोठ्या प्रमाणात शरीरातून एनर्जी, वेगवेगळे मिनरल्स, प्रोटीन यांचं सगळं ड्रेन आउट होत असतं दुधामधून आणि मग दुधातून हे सगळं जात असताना दूध उत्पन्नासाठी प्रोलॅक्टिन हार्मोन सुद्धा मोठ्या प्रमाणात सिक्रेट होत असतो आणि आपली जनावरं मग माजावर येत नाही. म्हणून मित्रांनो, उच्च दूध उत्पादन असणाऱ्या जनावरांना खूप चांगला आहार देणं, त्यांच्या शरीराची सगळी कमतरता भरून काढणं हे महत्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळेस आपण कासेला वासरू पाजत असतो त्यावेळेस सुद्धा जनावर मोठ्या प्रमाणात प्रोलॅक्टिन हार्मोन सिक्रेट करतो, ऑक्सिटोसिन हार्मोन मोठ्या प्रमाणात सिक्रेट होतो आणि वासरू बरोबर असल्यामुळे जनावर पुढचा माज दाखवत नाही. म्हणून कासेला वासरू जिथे पाजल्या जातं, गावठी जनावर असतील, म्हशी असतील, तिथे माज हा लांबलेला दिसून येतो.
त्यानंतर मित्रांनो, खूप महत्वाचं कारण ते जंत प्रादुर्भाव. जनावरांमध्ये जर जंत असतील तर त्यांच्या पोटातून खूप मोठ्या प्रमाणावर जे काही अन्नातील पोषक घटक आहेत ते ही जंत शोषून घेतात. जनावरांमध्ये रक्तक्षय होतो, ॲनिमिया होतो, त्यांना हिमोग्लोबिनची कमी होते, वेगवेगळ्या प्रकारच्या कमतरता जाणवायला सुरुवात होते आणि मग अशा जनावरं त्यांच्या शरीरात खूप साऱ्या कमतरता झाल्यामुळे ते माजावर येत नाही. त्यानंतर मित्रांनो, संक्रमण काळ किंवा ट्रान्झिशन पिरियड जो आहे, म्हणजे गाय विण्यापूर्वी आणि गाय विल्यानंतरचा जो काही काळ आहे, ह्या काळामध्ये जर जनावर आजारी पडलं, त्याला मेट्रायटिस झाला, मास्टायटिस झाला, किटोसिस झाला, तर ह्या वेगवेगळ्या कारणामुळे जनावरांचे गर्भाशय नॉर्मलला येण्यासाठी, त्याच्या शरीरातल्या सगळ्या प्रोसेस पुन्हा सुरळीत सुरू होण्यासाठी जो काही कालावधी जातो त्या कालावधीमध्ये जनावर माजावर येत नाही आणि आपल्या जनावरांचा माज लांबलेला दिसून येतो. मित्रांनो, हे सगळ्या प्रकारे हे वेगवेगळी कारणं आपल्याला जनावराला माजावर न येण्यासाठी कारणीभूत ठरतात. मग या सगळ्याचा आपण नेमकी उपचार कसा करायचा, आपली जनावर माजावर येऊन गाभण राहतील यासाठी काय करायचं ते आता आपण बघूया. सगळ्यात पहिलं मित्रांनो, जनावर माजावर येत नसेल तर आपण त्याचं पहिलं जंत निर्मूलन करून घेतलं पाहिजे. मित्रांनो, आपण गोठ्यावर दर 3 ते 4 महिन्याने मोठ्या जनावरांचं जंत निर्मूलन केलंच पाहिजे. परंतु ते जर केलेले नसेल, आपल्या जनावर माजावर येत नसेल, सगळ्यात पहिलं काम करायचं ते म्हणजे जंत निर्मूलन. मित्रांनो, उदाहरण दाखल मी 2 गोळ्या इथे दाखवलेल्या आहेत, फेंटास आणि फ्लुकारेडियस. आपण यापेक्षा वेगळं सुद्धा जंताचं औषध वापरू शकता. मी कुणाचंही प्रमोशन करत नाही, फक्त उदाहरण दाखल 2 गोळ्या इथे दाखवलेल्या आहेत. यामुळे जनावरांच्या पोटात असणारे वेगवेगळे जे चपटे असतील, टेपवर्म असतील, राऊंड वर्म असतील, फ्लुक्स असतील, हे सगळ्या प्रकारचे जंत घालवण्यास आपल्याला मदत होईल. शरीरावर गोचीड असतील तर त्यासाठीचे इंजेक्शन आपण डॉक्टरांकडून देऊन घेतले पाहिजे. म्हणजे गोचीड आणि जंत निर्मूलन एकदा केलं की आपल्या जनावराला आता यापुढे आपण जे काही ट्रीटमेंट करणार आहे ते योग्य पद्धतीने लागू होईल आणि आपली जनावरं माजावर येण्यास मदत होईल. तर सगळ्यात पहिलं काम आपण करायचं आहे ते म्हणजे जंत निर्मूलन. त्यानंतर मित्रांनो, आहार नियोजन. आता आहार नियोजनात आपण बघितलंच की 3.5 पेक्षा जर कमी बॉडी कंडिशन स्कोअर असेल तर मग आपली जनावरं माजावर येत नाही. म्हणून त्यांना जर जास्त दूध देणारे जनावर असतील तर उच्च ऊर्जा असलेला, भरपूर प्रथिने असलेला, क्षार खनिजे आणि व्हिटॅमिन युक्त असा चारा आणि पशुखाद्य आपण जनावरांना दिलं पाहिजे. चाऱ्यामध्ये एकदल, द्विदल, हिरवा चारा, त्याचबरोबर सुक्या चारा हे सगळं आपण दिलं पाहिजे. जो चारा देतोय तो पचनीय असला पाहिजे, तो पोषक घटकांनी युक्त असला पाहिजे, याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. हे सगळं करत असताना जनावरांना एक उत्तम दर्जाचं मिनरल मिक्सचर कंटिन्यू सुरू असलं पाहिजे. मित्रांनो, हे सगळं आपण केलं तर आपल्या जनावराला माजावर येण्यापासून आणि गाभण राहण्यापासून कुठलाही अडथळा येणार नाही. परंतु अनेक वेळेस आपण बघतो की आपल्या जनावरांच्या आहारात काही कमतरता असतात किंवा आपण रेग्युलर मिनरल मिक्सचर वापरत नाही, अशा वेळेस मग जनावर गाभण राहण्यास अडथळा येतो. आता आपण जर हे रेग्युलर मिनरल मिक्सचर वापरत नसू तर मग मित्रांनो आपल्याला ठराविक जनावर गाभण राहण्यासाठीचे जे काही प्रीमिक्स आहे, फर्टिलिटी प्रीमिक्स जे आहे Bovifert सारखे, ते आपण वापरले पाहिजे. मित्रांनो, मी इथे हे उदाहरणादाखल किंवा एक चांगले मला आवडलेले प्रॉडक्ट इथे दाखवतोय. महाराष्ट्र डेअरी सोल्युशनचं मिनरल मिक्सचर MDS Fort जर सुरू असेल रेग्युलर तर जनावर योग्य रीतीने माज करतात आणि गाभण सुद्धा राहतात, दूध उत्पादन सुद्धा वाढलेलं असतं. परंतु जिथे रेग्युलर मिनरल मिक्सचर सुरू नाही आणि आता आपल्याला त्याचा उपचार करायचा, तर अशा वेळेस आपल्याला जे फर्टिलिटी प्रीमिक्स आहे Bovifert सारखं ते आपण वापरलं पाहिजे. आणि मित्रांनो, हे प्रीमिक्स वापरताना त्या पूर्ण डोसने गेलं पाहिजे. मित्रांनो, फक्त अर्धा एक किलो कुठली पावडर खाऊ घालून आपल्या जनावरांचे सगळ्या कमतरता भरून निघत नाहीत. त्यामुळे 2 किलो प्रेझेंटेशनमध्ये असलेले Bovifert हे अतिशय उत्तम काम करतं आणि आपल्या जनावरांना गाभण राहण्यास आणि माजावर येण्यासाठी मदत करतं. तर मित्रांनो, यानंतर जो काही उपाय करायचा आणखी एक पुढचा, तो म्हणजे गर्भाशयाची तपासणी करून घ्यायची आणि त्याला मसाज द्यायचा. मित्रांनो, गर्भाशय तपासणीमध्ये आपल्याला इन्फ्लेमेशन आहे का, काही इन्फेक्शन आहे का, बीजांड योग्य रीतीने काम करते का हे कळेल. मित्रांनो, आता आपल्याकडे सोनोग्राफी सारख्या काही सुविधा सुद्धा काही ठिकाणी उपलब्ध होत आहेत, तर तिथे सुद्धा आपल्याला योग्य निदान लागू शकेल. आणि हे जरी नाही झालं तरी मिनिमम आपण गर्भाशय ज्यावेळेस तपासतो आणि तिथे त्याला मसाज देतो, तर हा फक्त मसाज दिल्याने सुद्धा कितीतरी जनावर जे इनॅक्टिव्ह स्टेटमध्ये त्यांच्या ओरी गेलेले आहेत ते माज करत नाहीत, तर ते माज करायला सुरुवात करतात. म्हणून मित्रांनो, किमान जी जनावरं विल्यानंतर 3 महिने होऊन गेलेत तरीही माज दाखवत नाही, अशा जनावरांची गर्भाशय तपासणी करून त्याला बीजांडाला मसाज देऊन आपण त्यांना पुन्हा माजाच्या चक्रात आणू शकतो. तर हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, काही आयुर्वेदिक औषधं आपण वापरू शकतो. मित्रांनो, आयुर्वेदिक औषधं खूप सारे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. हे फक्त उदाहरण दाखल मी 2 दाखवलेले, मी एक कुठलंही रिकमेंड करत नाहीये. परंतु मित्रांनो, आयुर्वेदिक औषधं दरवेळेस आपल्याला योग्य रीतीने किंवा एकसारखाच रिझल्ट देतील याची गॅरंटी नसते. आणि हे काम करण्यासाठी आपल्याला त्याच्या शरीरातील ज्या काही कमतरता आहेत त्या भरून काढणे गरजेचंच आहे. त्यामुळे जंत निर्मूलन करणे, आहार नियोजन योग्य असणे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
त्यानंतर पुढचा जो काही औषधोपचाराचा भाग आहे त्यामध्ये मित्रांनो आपण गाय म्हशीला माजावर आणण्यासाठी जे काही क्लोमिफेन सिट्रेटच्या गोळ्या आहेत त्या आपण देऊ शकतो. त्या क्लोमिफेन सिट्रेटच्या गोळ्या देण्या अगोदर त्याच्याबरोबर 2 निळ्या गोळ्या येतात ज्या कॉपर सल्फेटच्या असतात, त्या पाजायच्या आणि ते कॉपर सल्फेटच्या गोळ्या पाजल्यानंतर 5 ते 10 मिनिटांनंतर जी मधली गोळी आहे क्लोमिफेन सिट्रेटची ती आपण जनावराला पाजायची. असं दर 24 तासाने असं जर आपण 5 दिवस त्याचं डोसिंग केलं तर अनेक वेळेस आपल्याला दिसतं की जनावर तिसऱ्या चौथ्या दिवशीच माजावर येतं आणि मग याच्यामुळे आपल्या जनावर गाभण राहण्यासाठी आपल्याला मदत होते. मित्रांनो, इथे मी उदाहरण दाखल 2 गोळ्यांची नावं दिलेली आहे. मी कुणालाही एकाला प्रमोट करत नाही, परंतु हे फक्त उदाहरण दाखल आणि मार्केटमध्ये जे सहज अवेलेबल होते ते दाखवलेले, फर्टिवेट आणि ovulanta. इथे प्रमोशन करण्याचा कुठलाही भाग नाही. यापेक्षा वेगळ्या कंपन्यांच्या सुद्धा खूप सारे क्लोमिफेन सिट्रेटच्या गोळ्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, आपण कुठलीही वापरू शकता. त्यानंतर मित्रांनो हार्मोनल उपचार. मित्रांनो, जिथे जनावर माजावर येत नाहीत अशा वेळेस मित्रांनो जर आपल्या पशुवैद्यकाकडून आपण ते चेक करून घेतलं आणि आपल्या जनावरांच्या बीजांडावर आपल्याला जनावर का माज करत नाही तर लुटियल सिस्ट आहे किंवा जनावर माजावर येते पण पूर्ण क्षमतेने माजाची लक्षणं दाखवत नाही, तिथे लुटियल हार्मोन जो आहे, ल्युटिनायझिंग हार्मोन जो आहे त्याचं काम कमी प्रमाणात चालतंय असं जर दिसत असेल तर मग मित्रांनो आपल्याला यापैकी कुठलंही एक क्लोप्रोस्टेनॉलचं इंजेक्शन आपल्याला द्यायचं आहे. मित्रांनो, हे कुठल्याही कंपनीचं घेतलं तरी सगळ्यांमध्ये एकच घटक आहे क्लोप्रोस्टेनॉल. तर हे इंजेक्शन दिलं आणि त्यावेळेस जर कार्पस लुटियम तिथे असेल तर लगेच जनावर तिसऱ्या दिवशी माजावर येतं, त्यावेळेस आपण त्याला भरवू शकतो. परंतु जर तिथे CL नसेल तर पुन्हा आपण एक 11व्या दिवशी हे इंजेक्शन रिपीट करून आपलं पुन्हा जनावराला माजावर आणू शकतो. परंतु मित्रांनो, हे इंजेक्शन देताना पशुवैद्यकाकडून गर्भाशयाची तपासणी करून घ्यायची, जनावर गाभण नाही याची खात्री करून घ्यायची. अनेक वेळेस 1.5-2 महिन्याचं 2.5 महिन्यापर्यंतचे गाभण असलेले जनावर आपल्याला ध्यानात येत नाहीत, तपासणीमध्ये ते कळत नाहीत आणि अशा जनावरांना जर हे इंजेक्शन दिलं गेलं तर जनावर गाभडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे मित्रांनो 100% खात्री असेल हे जनावर भरलेलं नाही किंवा भरलेलं जरी असेल तर हे जनावर गाभण नाही याची पूर्ण खात्री असेल, कारण माजावर न येणारं जनावर गाभण असू शकतं. त्यामुळे 100% गाभण नसल्याची खात्री केली तरच हे इंजेक्शन वापरावं आणि पशुवैद्यकाकडून तपासणी करून त्यांच्या सल्ल्यानेच हे इंजेक्शन वापरावं ही आपल्याला पुन्हा एकदा विनंती, नाहीतर गर्भपात होण्याचा धोका होऊ शकतो.